नमस्कार, आज आपण घोळची भाजी करणार आहोत. ही भाजी अशी असते, मोठे पानांची भाजी असते ही. ही भाजी घ्यायची आपल्याला आवडत असेल तशी. ही अर्धी वाटी चण्याची डाळ, त्यामध्ये पाव वाटी तुरीची डाळ घेतली मी. ही डाळ 2 तास आधी भिजत घालायची, नंतर शिजायला टाकायची. एक कांदा घेतलेला आहे उभा कापून, एक टोमॅटो घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे, शेंगदाणे आणि खोबरं. खोबऱ्याचे लांब थोडेसे छोटे छोटे पातळ काप करून घ्यायचे आपण. आणि मीठ घेतलेले आहे, अद्रक 1 इंच अद्रक बारीक किसून घेतलेले आहे. हे आपल्याला सगळं एकत्र कुकरमध्ये शिजत टाकायचे. चला तर आपण ही भाजी आता शिजायला टाकू. कुकरमध्ये 1-1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी, त्यामध्ये ही डाळ टाकायची. अद्रक, किसलेलं अद्रक घालायचं, कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा, मिरच्यांचे तुकडे, ही घोळची भाजी पण टाकून द्यायची आपण त्याच्यामध्ये. मीठ टाकू आपण, हळद टाकायची, इकडे घेतो कॅमेरा. हे शेंगदाणे, हे खोबरे हे जे आहे ते आपण वेगळं शिजायला ठेवणार आहोत, कुकरमध्येच ठेवणार, पण ते वेगळं टाकणार आहोत, कारण खाता भाजीमध्ये आपल्या तोंडामध्ये खोबरे आणि शेंगदाणे असे खाताना आले पाहिजे, म्हणून आपण ते वेगळे टाकणार आहोत. हे जे आपलं डाळ आणि भाजीचं साहित्य आहे हे शिजल्यानंतर आपल्याला हे चांगलं घोटून घ्यायचं आहे, म्हणून मी शेंगदाणे आणि खोबरे हे वेगळं शिजायला ठेवणार आहे. कुकरमध्ये आपण 3 शिट्ट्या लावून कुकरला डाळ आणि भाजी शिजवून घेणार आहोत.
आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. शिजली की नाही डाळ आपण बघून घेऊ. बघा, अशा प्रकारे डाळ आपली शिजलेली आहे. थोडेसे ब्लेंडरने आपण फिरवून घेऊ तिला. बघा, ही अशी फिरून घ्यायची आपण ब्लेंडरने. आता आपण फोडणी देऊ. आता आपण गोडच्या भाजीला फोडणी देणार आहोत. तेल घ्यायचे, पाणी घेणार आहोत, आपल्याला लागलं तर, गरज वाटली तर. जिरे, मोहरी, मीठ, लसण ठेचून घेतलेलं आहे, हिंग, गरम मसाला, धना पावडर, हळद, हे लाल तिखट कलरसाठी घेतलेलं आहे मी, तिखट नाही येते जास्त, हे तिखट आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तेल टाकून घेऊ आपण कढईमध्ये. जिरे, मोहरी, हिंग टाकणार आहोत. कढीपत्ता, त्यामध्ये लसण घेतलेलं.
तिखट कलरसाठी घेतलंय आपण. हळद, धना पावडर आणि गरम मसाला. हे छान तेलात होऊ द्यायचं मंद गॅसवर. नंतर आपली शिजलेली ही भाजी, मोठी भाजी टाकायची. शेंगदाणे आणि खोबरं शिजवून ठेवलेलं ते पण टाकायचं. थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. थोडंसं अजून थोडं पाणी घालू, थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर घालू. आपल्या भाजीला छान कड आलेली आहे. आपल्याला आवडत असेल तसं पण पाणी घालायचं त्यामध्ये. या भाजीमध्ये काही लोक गूळ सुद्धा घालतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आपली भाजी तयार आहे. आपण ती आता खाण्यासाठी घेणार आहोत. आपली घोळची भाजी तयार आहे. आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. घोळची भाजी.